नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकतो बघा, लाडकी बहीण योजना अतिशय जबरदस्त माहिती आहे. एकतीस ऑगस्टची सर्वात महत्त्वाची माहिती, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहेत ऑगस्टचे पैसे, तर त्या संदर्भात सर्वात महत्त्वाचे सर्वात मोठे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकतीस ऑगस्टची जबरदस्त अपडेट आहे बघा. आज शेवटचा दिवस, आज शेवटचा दिवस आहे. पंधराशे रुपयांचं वाटप जे ते आता तुम्हाला सुरू होणार आहे, त्याच्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. पंधराशे रुपये जे ते तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. कधीपासून जमा होतील, काय महत्त्वाचे अपडेट आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला समजणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यासाठी सर्व महिला भगिनींनो, लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे, व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला माहिती समजणार आहे. अपूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला माहिती समजणार नाही. त्याच्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याच्यासोबत बघा, या महिलांना पैसे नाहीत, कोणत्या महिला आहेत ज्यांना पैसे मिळणार नाहीत त्याच्याविषयीची पण महत्त्वाची जी माहिती आहे ती पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. थोडक्यात काय, तर आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो. अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजेल अशा भाषेत सगळं काही समजून सांगतो. बघा, आजच या ठिकाणी बघा शेवटचा दिवस आहे. कशासाठी ते पण आपण पाहणार आहोत. ऑगस्टचे पैसे तुमचे राहिलेले, जुलैचे सर्वांना आलेले आहेत. आता ऑगस्टचा हप्ता जो आहे तो वाटप होणार आहे, त्याच्याविषयीची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. आणि या महिलांना नाही, म्हणजेच कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाहीत किंवा कोणत्या महिलांवर कारवाई पण होणार आहे, कारवाईच्या संदर्भात पण आदेश देण्यात आले आहेत, ते पण आपण पाहणार आहोत. स्वतः महिला व बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. स्वतः त्यांनी बघा, ज्यावेळेस हप्ता वाटप होतो त्यावेळेस स्वतः महिला व बालविकास विभागाच्या मंत्री माननीय अदितीताई तटकरे या माहिती देत असतात, हप्ता वाटप सुरू होतोय म्हणून. त्याच पद्धतीने त्यांनी एक ट्विट केलेलं आहे. कोणतं कुठलं ट्विट आहे, काय महत्त्वाची माहिती ते पण तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लगेचच आता आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्याच्या अगोदर सर्व महिला भगिनींनी लगेच व्हिडिओला लाईक करू नका, पटापट लाईक करू नका बरं. सर्वांनी पटापट व्हिडिओ लाईक करू नका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. तर चला तर मग आज रोजी चालल्या जेवढ्या काय अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. सर्वात महत्त्वाची पहिली बातमी बघा, पहिली अपडेट, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सव्वीस लाख लाभार्थी योजनेच्या निकषांनुसार पात्र नसल्याचं समोर आलं. बघा, सव्वीस लाख महिला भगिनी, सव्वीस लाख लाभार्थी जे आहेत त्या योजनेच्या निकषांनुसार पात्र नसल्याचं समोर आलेलं आहे. आता या सगळ्या लाभार्थ्यांची जिल्हा स्तरावर छाननी प्रक्रिया सुरू आहे. आपण जर पाहिलं तर जे काही जिल्हे आहेत महाराष्ट्रात, वेगवेगळे जिल्हे, महाराष्ट्राच्या कुठल्याही जिल्ह्यात जा तुम्ही, कुठल्याही कानाकोपऱ्यात जा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला पाहायलाच मिळणार आहेत. लाभार्थी महिला आहेत, कुठल्याही जिल्ह्यात जा तुम्ही, तुमचे नातेवाईक असतील फोन करून विचारा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतात का, त्या महिला भगिनी हो सांगतील, लाडक्या बहिणी हो सांगतील, कारण लाडकी बहीण योजना ही खूप लोकप्रिय योजना आहे. आता बघा, जिल्हास्तरावर छाननी प्रक्रिया जी ती सुरू करण्यात आली आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये तपासणी सुरू झाली का? जर झाली असेल तर कमेंट बॉक्समध्ये फक्त हो किंवा नाही एवढंच लिहून पाठवायचं आहे. जर जिल्हास्तरावर किंवा तुमच्या कडे लाडकी बहीण योजनेची तपासणी सुरू झाली असेल, तुमच्याकडे कोणी अंगणवाडी सेविका आल्या असतील तपासणीसाठी तर हो लिहून पाठवा, नसतील आलेल्या तर नाही लिहून पाठवायचं आहे. पुढे बघा महत्त्वाची माहिती, छाननी प्रक्रियेचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनानुसार कारवाई करण्यात येईल असा इशारा महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी दिलेला आहे. बघा, छाननी प्रक्रियेचा अहवाल म्हणजेच तपासणी सुरू आहे, त्याचा अहवाल तयार केला जाणार आहे. तो अहवाल जो आहे तो त्या ठिकाणी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सादर केला जाईल आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार कारवाई करण्यात येणार आहे. हा झाला विषय या ठिकाणी महिलांच्या तपासणीच्या संदर्भात. ठीक आहे, आता पुढची बघा महत्त्वाची माहिती स्वतः माननीय माननीय मंत्री महिला व बालविकास विभाग माननीय आदितीताई तटकरे यांनी महत्त्वाची माहिती दिली, ती लगेच आपण पाहूया. बघा, लाडकी बहीण योजनेची घोषणा झाल्यानंतर दोन कोटी बासष्ट लाख महिलांचे अर्ज प्राप्त झाले. बघा, दोन कोटी बासष्ट लाख महिलांनी अर्ज केलेले होते, मात्र केंद्र सरकारच्या योजनेचा लाभ काही महिला घेत असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. महिलांकडे चारचाकी वाहन असल्याचं पडताळणीत समोर आलं, त्यामुळे दहा लाख महिलांना योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. म्हणजे बघा, सुरुवातीला जे आपण पाहिलं असेल फेब्रुवारी मार्चमध्ये ज्या महिला वगळण्यात आल्या होत्या तर त्या महिला केंद्र सरकारच्या योजनांचा लाभ घेत होत्या, त्यासोबत त्यांच्याकडे चारचाकी वाहन असल्याचं निष्पन्न झालं आणि त्याच्यामुळे त्या महिलांना योजनेतून वगळण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर पुढे बघा, स्वतः महिला व बालविकास मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी दिलेली माहिती तुम्हाला पुराव्याच्या सहित संपूर्ण माहिती देतो. कुठलीही खोटी माहिती आपल्या चॅनलवर दिली जात नाही आणि देणारही नाही आहे. बघा, पुरावा तुमच्यासमोर आहे. स्वतः महिला व बालविकास विभाग मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांनी केलेली जी काही ट्विट आहे ते तुम्हाला दाखवतोय. बघा, पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स या समाज माध्यमावर त्यांनी केलेलं ट्विट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या लाभार्थींपैकी सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी योजनेच्या निकषांनुसार पात्र दिसून येत नसल्याबाबत माहिती व तंत्रज्ञान विभागाने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली होती. सदर सुमारे सव्वीस लक्ष लाभार्थी राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील आहेत. बघा, ऑगस्ट पंचवीस पंचवीस ऑगस्टलाच ही माहिती आलेली आहे. व्हेरीफायसुद्धा बॅच पाहू शकता तुम्ही. बघा, स्वतः माननीय अदितीताई सुनील तटकरे यांच्या ऑफिशियल ट्विटर अकाउंटवरून, म्हणजेच पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स या समाज माध्यमावर करण्यात आलेलं हे ट्विट आहे. पंचवीस ऑगस्टचं ट्विट आहे. बघा, तुम्हाला तारीख पण दाखवतो.
पाच लाख महिलांचे आधार कार्ड बँकशी लिंक करण्याची प्रक्रिया सुरू असल्याने सद्यस्थिती दोन कोटी सत्तेचाळीस लाख पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळत आहे. मात्र योजनेतील अर्जांची छाननी प्रक्रिया सुरू असल्याने सव्वीस लाख अबार अपात्र लाभार्थ्यांनी योजनेचा लाभ घेत असल्याचं समोर आली असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे सव्वीस लाख महिला भगिनी अजून त्या ठिकाणी अपात्र करण्यात येणार आहे, कारण त्या महिला भगिनी निकषांनुसार अपात्र होताना पाहायला मिळत आहे. आता ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची माहिती बघा. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जुलैचा हप्ता लाभार्थी महिलांना मिळालेला आहे. सर्वांना मिळालेला आहे जुलैचा हप्ता. ज्यांना ज्यांना आला आहे त्यांनी हो लिहून पाठवा, ज्यांना आला नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचं आहे. पटापट लिहून पाठवा बरं, सर्वांना आलेला आहे किंवा नाही. मात्र जुलैचा हप्ता ऑगस्ट महिन्यात देण्यात आला होता, त्यामुळे आता लाडकी बहीण योजना ऑगस्ट इन्स्टॉलमेंट कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, गणेशोत्सव पण सुरू आहे, गणेशोत्सव पण सुरू आहे आणि या दरम्यानमध्ये लाडक्या बहिणींना हा जो काही ऑगस्टचा हप्ता आहे तो त्या ठिकाणी मिळण्याची दाट शक्यता आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं असेल आज शेवटचा दिवस आहे. कशासाठी बघा, आपण जर पाहिलं तर आज रविवार पण आहे, महिन्याचा शेवटचा दिवस आहे. नेहमीच आपण पाहिलेलं होतं मागच्या दोन ते तीन महिन्यांपासून, बघा दोन ते तीन महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा जो निधी आहे, निधी हा महिला व बालविकास विभागाला जो आहे तो ट्रान्सफर केला जात होता महिन्याच्या एंडिंगच्या तारखांमध्ये. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं असेल तर बघा, अर्थ खात्याकडून, अर्थ विभागाकडून हा जो काही निधी तो महिला व बालविकास विभागाला सर्वात अगोदर ट्रान्सफर होतो ट्रान्सफर होतो आणि ट्रान्सफर झाल्यानंतर हा जो काही निधी आहे तो निधी लाडक्या बहिणींच्या खात्यावर त्या ठिकाणी पाठवला जातो. ठीक आहे, आता बघा ऑगस्टचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार त्याची महत्त्वाची माहिती. आता बघा, ऑगस्ट महिन्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. ऑगस्ट महिना संपला म्हणजेच लगेच तुम्हाला त्या ठिकाणी सप्टेंबर महिना सुरू होतो. ठीक आहे, सप्टेंबर महिना जो आहे तो सुरू होतोय. सप्टेंबरचा पण हप्ता वाटप करायचा आहे, सोबत ऑगस्टचा पण हप्ता वाटप करायचा आहे. आता ऑगस्टचा हप्ता जो आहे तो उशिराने आपल्याला पाहायला मिळतोय, कारण बघा महिला भगिनींच्या तपासण्या सुरू आहेत आणि तपासणीमध्ये आकडा खूप मोठा आहे. सव्वीस लाख महिला आहेत. सव्वीस लाख महिलांची तपासणी करायची, ती तपासणी पूर्ण झाल्यावर अहवाल सादर करायचा आहे. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या त्या ठिकाणी मार्गदर्शनानुसार कारवाई करायची किंवा काय करायचं त्याच्या संदर्भाचा निर्णय होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला हप्ता जो आहे तो वाटप होणार आहे. बघा, पंधराशे रुपयांचा हप्ता, पंधराशे रुपयांचाच हप्ता तुम्हाला यावेळेस पण येणार आहे. ठीक आहे, आता त्याचा निधी अजून ट्रान्सफर झालेला नाही आहे. निधी ट्रान्सफर झाला की चार ते पाच दिवसात तुमच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. जशीच अपडेट येईल तशीच अपडेट तुम्हाला मी आपल्या चॅनलवर देणारच आहे. त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, काळजी करायची नाही. सर्वांनी बिंदास राहायचं आहे. तुम्हाला लवकरच पैसे त्या ठिकाणी मिळणार आहे. तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, सप्टेंबर महिना सुरू होतोय, म्हणजेच याच महिन्यात तुम्हाला आता पैसे त्या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात होणार आहे. संपूर्ण माहिती आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.